शिरपूर तालुक्यातील नांदर्डे गावात मुलीचा खून करून पुरणाऱ्या नराधम बापाला अटक. श्री विघ्नहर्ता सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये झाला I and retina सेंटरचा शुभारंभ. जनक्रांती प्रतिष्ठानच्या रक्तदान शिबिरास रक्तदात्यांचा मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. आणि ग्रीन dhule वृक्ष टीमतर्फे लळिंग किल्ला परिसरात सीडबॉल व बीजारोहणाचा कार्यक्रम संपन्न. स्वतःच्या तीन वर्षीय मुलीच्या डोक्यात लाकडी दांडके घालून तिचा खून करून मृतदेह पुरणाऱ्या नराधम बापाला शिरपूर पोलिसांनी अटक केली आहे. खुनाची घटना सहा जून रोजी शिरपूर तालुक्यातील नांदर्डे गावात घडली होती. पूजा अनिल पावरा वय तीन वर्ष असं मृत मुलीचं नाव आहे. ती संशयित अनिल गुलाब पावरा याच्या पहिल्या पत्नीपासून झालेली मुलगी असून तिच्या आईचा घटस्फोट झाला आहे. तिला अनिल पावरा सांभाळत होता. दरम्यान अनिल पवार याने दुसरं लग्न केलं, मात्र त्याची दुसरी बायको देखील निघून गेली. घटनाक्रमानुसार सहा जूनला रात्री मद्याच्या नशेत असलेल्या अनिल पावरा याने मुलीच्या डोक्यात लाकडी दांडके मारून तिचा खून केला. सहा जूनला सकाळी तिचा मृतदेह स्वतःच्या राहत्या घरामागे जमिनीत खड्डा करून पुरला. त्याच्या घरापासून काही अंतरावर त्याचे नातेवाईक राहतात. दोन दिवस पूजा पावरा दिसत नसल्यामुळं त्यांनी चौकशी केली असता अनिल पावरा याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे त्यांना संशय आल्यामुळे polis पाटील पंकज पावरा यांना बोलावून कसून विचारणा करण्यात आली. त्यावर अनिल पावरा याने आपण मुलीचा खून केला असल्याची कबुली दिली. पंकज पावरा यांनी शहर polis ठाण्याशी संपर्क साधून या संदर्भात माहिती दिली. त्यानंतर शिरपूर शहर polis ठाण्याचे प्रभारी अधिकारी जयपाल हिरे व सहकारी फॉरेन्सिक पथकासह घटनास्थळी दाखल झाले. मुलीचा पुरलेला मृतदेह बाहेर काढण्यात आला असून शवविच्छेदनासाठी रवाना करण्यात आला. संशयित अनिल पावराला पोलिसांनी अटक केली आहे.
शिरपूर तालुक्यात नांदर्डे वाडी म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये अनिल पावरा नावाच्या एका इसमाने त्याच्या तीन वर्षाच्या मुलीला मारून आणि कुठेतरी पुरलं अशी प्राथमिक माहिती शिरपूर पोलिसांना मिळाली होती. त्याच्यावरनं आम्ही या ठिकाणी येऊन येथील ग्रामस्थ, polis पाटील आणि इतरांच्या मदतीने त्याला विश्वासात घेऊन चौकशी केली. त्यांनी स्वतः गुरुवारी अ, मुलगी रडत होती, तिची आई अ, सोबत राहत नसल्याने अ, आणि मुलगी रडत असल्याने त्याचा राग आल्यानंतर लाकडी दांडा त्या मुलीच्या डोक्यात मारला आणि त्याच्यात ती मयत झाली आहे. आणि मयत झाल्यानंतर तिला वन विभागातील जमिनीमध्ये अ, फडक्यात गुंडाळून आणि पुरलं अशी स्वतः कबुली दिली. अ, त्या कबुलीनंतर जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती राबवून अ, तहसीलदार यांना अ, स्पॉटवरती बोलवण्यात आलं, वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं. दोन सरकारी पंचांसमक्ष सविस्तर अ, प्रेत बाहेर काढण्याचा पंचनामा करण्यात आला आणि अ, सगळी कायदेशीर प्रक्रिया राबवून गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
सर, काही संशय आहे का? अत्याचार वगैरे झाला असं काही प्रथमदर्शनी वाटतं का?
नाही, आता ते अ, आमचं काम आहे इन्क्वेस्ट भरून देणं. त्याच्यानंतर वैद्यकीय अधिकारी त्याच्यावरती पी एम करतील आणि जर अजून तसा काही प्रकार असेल तर तो पुढे तपासात निष्पन्न होईल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील नकाने रोडवरील श्री विघ्नहर्ता सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रविवार दिनांक नऊ जून रोजी सिद्धिज्योत I and retina सेंटरचा शुभारंभ करण्यात आला. या ॲडव्हान्स्ड I care युनिटच्या शुभारंभ निमित्ताने मोफत नेत्र व रेटिना तपासणी शिबिरही घेण्यात आलं. या शिबिराला उत्तम असा प्रतिसाद मिळाला. सिद्धिज्योत I and retina सेंटरमध्ये comprehensive eye examination, diabetic retina evaluation, retinal surgery, retinal injections and lasers इत्यादी दर्जेदार सर्व्हिसेस मिळतील. या ठिकाणी महात्मा फुले जन आरोग्य योजना देखील लागू आहे. मोतीबिंदू वगळता इतर अनेक उपचार रुग्णांना मोफत मिळणार आहेत. अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि अद्ययावत यंत्रसामग्रीच्या मदतीनं या ठिकाणी नेत्र तपासणी केली जाते. नॉर्मल रेटिना आणि डायबेटिक रेटिना तपासणीनंतर रुग्णांवर योग्य पद्धतीनं उपचार केले जातात. श्री विघ्नहर्ता सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सुरू झालेल्या सिद्धिज्योत I retina सेंटरच्या सुविधांचा सर्वसामान्य जनतेने लाभ घ्यावा असं आवाहन phaco surgeon doctor Priyanka Agarwal, doctor Deepti Kale, doctor Vikas Rajput, doctor Manoj Patel, doctor Tukaram Patil, doctor Punit Patil, doctor Mukesh Suryavanshi, doctor Praful Jadhav, doctor Yatin Wagh, doctor Kishor Satpute यांनी केलं आहे.
तर आपल्या या ठिकाणी श्री विघ्नहर्ता super speciality hospital, Nakane road, Dhule येथे ऑलरेडी मल्टी स्पेशालिटी, विविध स्पेशालिटीच्या ब्रँचेस होतात आणि त्या मध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि आयुष्यमान भारत योजना तसेच सर्व कॅशलेस सुविधा ऑलरेडी उपलब्ध होतात. कमी होती ती एका नेत्ररोग डिपार्टमेंटची, विभागाची, ज्या ठिकाणी डोळ्यातील संबंधातील कॅटरॅक्ट असेल, रेटिना असेल, डायबेटिक रेटिनोपॅथी असेल, लहान मुलांच्या डोळ्याचे उपचार असतील, कमी वजनाच्या जन्मलेल्या बाळांच्या डोळ्यामध्ये रेटिनामध्ये जो आजार होतो, रेटिनोपॅथी ऑफ प्रीमॅच्युरिटी, त्याचं स्क्रीनिंग लेझर या ठिकाणी अवेलेबल आहे. तसेच I related ज्या पण इंजुरी आहेत ज्या कवर्ड नाही होते एका ठिकाणी, इमर्जन्सी I care services या आपल्या ठिकाणी आपण चालू करत आहोत. तर मोतीबिंदू सोडला तर इतर सर्व योजना या कॅशलेस असतील. पेशंट मोतीबिंदूची सुविधा आपल्याकडे आहे, परंतु तो नॅशनल प्रोग्राममध्ये येत असल्याकारणाने याच्यात कव्हर नाही होणार, पण सगळ्या डिपार्टमेंट हे कव्हर होतील. आणि मी सगळ्यांना सांगू इच्छितो की त्यांनी या योजनेचा अवश्य लाभ घ्यावा. ॲटलिस्ट सुरुवातीला येऊन एकदा नेत्र तपासणी करावी. डायबिटीज असलेल्या सगळ्या रुग्णांनी यावं, आपलं नाव नोंदवून ते या योजनेस पात्र आहे की नाही ते चेक करावं आणि असतील तर डेफिनेटली त्यांना ज्या सर्व्हिसेस लागतील त्या आपण त्यांना मोफत करण्याचा नक्की प्रयत्न करू.
ओके. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरात रविवार दिनांक नऊ जून रोजी भगामोहन नगर येथील शिवसाई मंदिराच्या आवारात जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं रक्तदान शिबिर घेण्यात आलं. गेल्या काही दिवसांपासून शहराला उष्माघाताच्या संकटाला तोंड द्यावं लागतंय. अशा परिस्थितीत जिल्हाभरात रक्ताचा मोठा तुटवडा निर्माण झाला आहे. अनेक रुग्णांना रक्तांसाठी हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहे. वेळेवर रक्त उपलब्ध होत नसल्यानं रुग्णांच्या उपचारांमध्ये अडचणी येत आहेत. अशावेळी एक मदतीचा हात म्हणून जनक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष कुणाल चौधरी यांच्या वतीनं शहरात रक्तदान करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. त्यासाठी dhule शहरातील भगामोहन नगर येथील शिवसाई मंदिराच्या आवारात रविवार दिनांक नऊ जून रोजी भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचा खूपच चांगला प्रतिसाद मिळाला. शिबिरात तब्बल एकशे बावन्न रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला. विशेष म्हणजे यात बावीस महिलांनी देखील रक्तदान केलं. तसेच सर्व रक्तदात्यांना प्रतिष्ठानच्या वतीनं रक्तदान केल्याची आठवण व त्यांची स्फूर्ती वाढावी म्हणून रक्तदात्यांना रक्तदानाचं प्रमाणपत्र आणि ब्लूटूथ हेडफोन सप्रेम भेट म्हणून देण्यात आले. याप्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, भाजपा dhule शहर विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, गुड्डू अहिरराव, छोटू थोरात, संजय पाटील, चेतन मंडोरे, देवा सोनार, दिनेश बागुल, बाळू शेंडगे, निनाद पाटील, रजनीश निंबाळकर, बबन चौधरी, पंकज भारसकर तसेच अनेक प्रतिष्ठित मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी जनक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष कुणाल चौधरी, जयकिशन चौधरी, शुभम चौधरी, बंटी परदेशी, किशोर चौधरी, शशांक पाटील, मिलिंद कानळगे, बंटी गोरे, हरीश चौधरी, निनाद पाटील, करण करपे, मुकेश थोरात, सागर निकम, गोपाल पाटील यांच्यासह सर्व सभासदांनी विशेष परिश्रम घेतले.
आज या ठिकाणी आम्ही जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. तरी सदरील रक्तदान शिबिर हे आम्हाला अनेक रक्तपेढ्या म्हणजे ब्लड बँकांच्या वतीने आम्हाला विनंती करण्यात आली होती की पूर्ण शहरभर, जिल्हाभर रक्ताचा खूप मोठ्या प्रमाणात तुट तुटवडा आहे आणि अनेक रुग्णांचे हाल होत आहेत. या सर्व बाबींचा विचार करून आम्ही सर्व जनक्रांती प्रतिष्ठान, सर्व प्रतिष्ठानचे सर्व सभासदांनी मिळून निर्णय घेतला की यावेळेसही मोठ्या प्रमाणात आपण रक्तदान शिबिर घ्यायला हवं. आतापर्यंत रक्तदान शिबिरात आमच्या जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर ब्लड डो डोनेट झाले आहे. यानंतर जवळजवळ आम्ही दोनशेच्या लगभग रक्तदान करून घेऊ अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि एवढं बोलून माझा शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. ग्रीन dhule वृक्ष टीमतर्फे dhule शहराजवळील लळिंग किल्ला परिसरात सीडबॉल व बीजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यासाठी रविवारी दिनांक नऊ जून रोजी सकाळी साडेसहा वाजेपासून धुळेकरांनी सीडबॉल टाकण्यासाठी खूपच गर्दी केली होती. सुरुवातीला टीमचे तज्ज्ञ मंडळी यांनी प्रात्यक्षिक करून दाखवलं. त्यानंतर सगळ्यांना सीडबॉल व बीजारोहण कसं करायचं हे समजावून सांगण्यात आलं. त्यानंतर सर्व सन्माननीय सदस्यांनी आपापले ग्रुप तयार केले. लळिंग किल्ल्याच्या समोरच्या टेकडीवर, किल्ल्यावर घाट चढून गेल्यावर polis चौकीच्या समोर पुढे बी एस एन एलच्या टॉवरच्या समोरचा परिसर तसेच कमानीचा परिसर म्हणजे जवळपास दोनशे एकरांच्या परिसरात ग्रीन dhule वृक्ष टीमचे सुमारे चारशे ते साडेचारशे सदस्यांनी वीस हजार सीडबॉल व बीजारोहणाचा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला. शहरातील अनेक मान्यवर व्यक्ती, डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील, चार्टर्ड अकाउंटंट, विविध पक्षातील पदाधिकारी, व्यापारी, वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक, महिला संघटना, अगदी लहान मुलेसुद्धा या कार्यक्रमात सहभागी झाले होते. सगळ्या सदस्यांचा मोठा उत्साह पाहून धुळ्यात नक्की क्रांती घडेल असं म्हणायला काही हरकत नाही. पत्रकार बांधवांनी देखील सकाळी येऊन सगळ्या ॲक्टिव्हिटी आपल्या कॅमेऱ्यात बंद केल्या. कोणतेही व्यक्तींचे, संघटनेचे, पक्षाचे नाव विरहित असलेली ही धुळेकरांची एक चळवळ बनली आहे. येणाऱ्या काळात dhule ग्रीन सिटी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात बनवण्याचा प्रयत्न नक्कीच सर्वांच्या सहकार्याने करू असा निश्चय ग्रीन dhule वृक्ष टीमनं केला आहे.
सीडबॉल आणि बिया ज्या आहेत या इथल्या झुडपांमागे टाकायचा एक प्रोग्राम ठेवलेला आहे. dhule शहरातल्या लोकांचा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद बघून खरोखरच म्हणजे आपल्याला आपण चार पाच वर्षात dhule ग्रीन करू शकू याचा आम्हाला आता शंभर टक्के विश्वास वाटायला लागला आहे. जवळजवळ दोनशे लोक आतापर्यंत इथे हजेरी लावून गेलेले आहेत आणि जवळजवळ दहा ते बारा प्रकारच्या बिया आणि सीडबॉल जे आहेत हे आपण जवळजवळ दोन ते अडीच हजार सीडबॉल आतापर्यंत लोकांनी इथून नेले आहेत आणि अजूनही भरपूर सीडबॉल शिल्लक आहेत. ज्यांना ज्यांना dhule शहरातल्या लोकांना वृक्षारोपण करायचं असेल, सीडबॉलची आवश्यकता असेल, सीडची आवश्यकता असेल, त्यांनी आम्हाला कधीही संपर्क साधावा. संस्थेच्या वतीने, संस्था म्हणजे संस्था अशी नाही, जी लोकांची चळवळ आहे, तर याच्या वतीने सगळ्यांना सीडबॉल, सीड, झाडं जी जी मदत पाहिजे ही केली जाईल. सगळ्या लोकांनी उत्स्फूर्तपणे धुळेकरा लोकांनी सहभागी व्हावं आणि आपली ही एक चळवळ करून आपण पाच वर्षात dhule ग्रीन करू याचा अगदी विश्वास ठेवावा.
अ, किती प्रकारच्या बिया आहेत? कोण कोण?
जवळजवळ याच्यात पंधरा प्रकारच्या बिया आहेत आणि प्लस सीडबॉलमध्ये पण वेगवेगळ्या प्रकारच्या बिया ज्या आहेत या सीडबॉलमध्ये पण आपण टाकलेल्या आहेत.
काय नावं?
याच्यामध्ये खैरे आहेत, चिंच आहे, सीताफळ आहे, अंजन आहे, बाबूळ आहे. जी या भागामध्ये जी या भागामध्ये दुष्काळी भागामध्ये निवडुंगांमध्ये दगडांवरती उगू शकतील अशा बियां याच्यामध्ये आपण अंतर्भाव केला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.